जोरदार पाऊस चालू आहे इथं, समजा पाऊस पडायला लागलाय आणि तरी बी गेवराईमध्ये भरपूर सपोर्ट आहे, पब्लिक जमा झाली.
पिंपळनेर सर्कल मधून हजारावर गाडी आणि मोटरसायकल आणि जीपी आलेले आहेत, ऐकून घ्या. पिंपळनेर सर्कल जी दादा सांगते ती त्यांचंच ऐकू शकणार. कुणी जरी आला तरी आम्ही पैशाच्या कशाच्या बळी पडणारे मग अवलाद नाही, आमची मराठीची अवलाद आहे. जी jarangepatil जी झटतोय ती आज आमच्या नातरुंडा पतरुंडाच्या भविष्याकरता झटत येतं आणि त्यांचे लेकरं बाळ सोडून आज बिचारा त्या जनतेसमोर ते आमच्या लेकरा बाळामुळं बसलेत. आज घराचा उंबरा सुद्धा तो माणूस ओलांडीत नाही का कुणाच्या 10 रुपयाला का कशाला असा बळी सुद्धा पडत नाही. आणि दुसऱ्या इथून मागं जे होते लोक तिथे मायनस होत होते सरकारला कोणी बी, त्या उगानी हे आंदोलन थांबत होतं. आता हे आमचं घेतल्याशी आम्ही सोडणार नाही आणि हे सोपं द्यायचं बी सरकारला. आमचं 34% बाबासाहेब आंबेडकर भाऊनी जी दिलेलं आहे त्यांचं त्यांना राहावा आणि आमचं 16% आरक्षण हे मागून जे दिलेलं आहे एवढं आमचं म्हणणं आहे की ह्या सरकारने आमच्या लेकरा बाळाचं कल्याण होईल, हे 16% द्यावा. आम्ही थुकल्याला तुका मराठी कधीच मागे घेणार नाही. ते 34% बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी दिलेलं आहे ते त्यांचं काबीज राहावा आणि आमचं 16% आरक्षण आमचे आम्हाला द्यावा. आणि ह्यात मुसलमान मराठी समजे माझे धनगर समजे आमचे भाऊ आहोत, ते जरी म्हणत असले तिकडे खुर्चीवर बसून की आमचे तर ते तुमचे नाही तर हे समजे आमचे जनतेच्या खेड्यापाड्याच्या. आणि बघायचा असला कल तर ह्या वेळेस मोदी साहेबांनी हुशार व्हावा, हे काय चाललंय हे बघावा आणि आरक्षणाचा तोडगा एक काढाय पाहिजे. जे आतापर्यंत किती 12 महिने झाले लढा करते दादा, याचा विचार करा. आणि त्यांचे काही कार्यकर्ते 10-5 रुपये देऊन जी बसलेले आहेत ते नुसते सांगते तर दादाचं कमी झाले, दादाचं उलट वचिष्ट वाढत चाललेलं आहे. आणि ह्या केशी जी मराठ्याच्या लेकरावर ह्या लेकरावर जे शिकलेल्या केल्यात त्याच्यामुळे ह्यांना हे फटके बसू शकतात. आता येईन इलेक्शनमध्ये जर आरक्षण नाही भेटलं तर. आणि जरांगे पाटला मागं समजी जनता आहे आणि बी मागं मागं पुढे घेत नाही. मी माझं एवढं बोलू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आरक्षण आपल्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे कोण म्हणतो देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
jarangepatil तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय हिंद, जय महाराष्ट्र.